इकडे पुरंदरमध्ये महाविकास आघाडीच्या सभेमध्ये सुप्रिया सुळेंनी सरकारवरती जोरदार हल्लाबोल केलाय. वाढत्या महागाईच्या मुद्द्यावरून टॅक्स कमी करा, नाहीतर टॅक्स भरायचं बंद करू, असा इशारा सुप्रिया सुळेंनी दिलाय. यावेळी बोलताना त्यांनी अजित पवार यांच्यावरही निशाणा साधलाय.
माझ्या लक्षात आलंय की पक्षामध्ये आणि चिन्हामध्ये बदल झाल्यापासून गर्दी वाढली आपल्या पुढची. मागच्या वर्षी सभेला जेव्हा आले होते तेव्हा डी भरला नव्हता, सगळे असे लांब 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 बसले होते, खरंय की नाही? यावेळी डी झोन भरून बाहेर आणखीन बाहेर लोक आहेत, ही ताकद आहे. त्याच्यामुळे मी खरं तो शब्द वापरत नाही, पण मला आज मोह आवरत नाहीये. तो रोहित नेहमी म्हणतो ते मलिदा गँग, मलिदा गँग, मी कधीच वापरलेला नाही तो शब्द, पण आता मला असं वाटायला लागलंय की ते मलिदा गँग गेल्यापासून गर्दी वाढली आणि गँग कमी झालेली आहे. आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे की हा टॅक्स हा कमी झालाच पाहिजे. वेळ पडली आणि सरकार असंच जर दमदाटी करायला लागलं तर जा, आम्ही टॅक्स भरतच नाही तुमचा, काय करायचं ते करूया, बघू काय करतात. आमची प्रतिष्ठा एवढी हलकी नाही हो की कोणी एकामेकासाठी ती इलेक्शनमध्ये घालवावी. त्याच्यामुळे प्रतिष्ठा हा शब्द थोड्याला बाजूला ठेवूया. एवढा काश्मीर टू कन्याकुमारी त्यांचा पक्ष, एवढी मोठी त्यांची ताकद, त्यांना एक कॅन्डिडेट माझ्या विरोधात, एक कॅन्डिडेट मिळू नये त्यांच्याकडे, एक. एवढं करून आमच्या घरात फोडलं, आमच्या घरातलाच कॅन्डिडेट माझ्या उभा केला. अहो एवढं होतं तर हिंमत करायची तर तुम्ही स्वतः लढायचं, आमच्या घरातल्या महिलांना कशाला काढताय? हे चुकीचं आहे. मी नसते लढले कधी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.